काय झालं तरी तुम्हाला पाडणार. मोदीच्या सगळ्या गॅरंट्यांवरती एकच गॅरंटी आहे, मोदी वापस नाही आएगा. मशीन नाही, दुकानच बंद करायचं आपल्याला. अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जुन्नरपासून एक मोर्चा काढला सुप्रियाताईच्या नेतृत्वाखाली. त्याच्या आधी मी एक वक्तव्य ऐकलं अमोलजी, काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल का अमोल? आमच्या पाडापाडीच्या खेळात पडाल तर पहिले तुम्ही पडाल. इकडे येऊन पहा, हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रही है अजितराव, टोपी उड जाएगी, टोपी उड जाएगी. अरे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्या मोर्चा आहे. किती 6 प्रमुख मागण्या आहेत आणि किती साध्या मागण्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.